कमाल आहे, तरी देखील काही येत नाही का? तुम्ही भेट द्यायला
कोणीच नाही आलं सर, कोणीच नाही आलं.
हां,
आम्ही निवेदन दिले सगळे.
नाही, तुम्ही जरा यांची भेट देऊन त्यांचं हे करा, स्टेटमेंट, अहवाल वगैरे आपल्या विभागाच्या वतीने. कोण आहे
ते चारशे अठ्ठ्याण्णव.
काय?
माझी मुलगी औरंगाबाद या ठिकाणी ड्युटी करत होती येणं जाणं. तर ती ड्युटीला गेली सहा तारखेला आणि पुन्हा वापस आलीच नाही. त्यामुळं आम्ही पोलीस स्टेशन कदीम जालना या ठिकाणी तिची तक्रार नोंदवली की ही मुलगी गेली, रोज घरी येणारी ती आलीच नाही. तर म्हणून आम्ही धावपळ केली. मग नंतर हत्या हो गेली
सहा तारखेला मुलगी घरून गेली नेहमीप्रमाणे
हा, ड्युटीला.
नेहमीप्रमाणे ड्युटीला.
ड्युटीला.
हो, सहापर्यंत यायची.
ही ड्युटीवरून पाच ते सहा पर्यंत यायची,
हा,
हो,
ती केव्हापर्यंत आली नाही घरी?
ते आम्ही प- वाट बघितली, म्हटलं गाडी लेट झाली असेल.
साडेसातच्या हायकोर्टला तर फोन केल्याच्या नंतर एक मेसेज आला सगळ्याचे, सगळे एकच टाईम मेसेज आला की मी लग्न केलंय आणि माझा. मग आम्ही कधी जालना पोलीस स्टेशनमध्ये गेलो, माने साहेबाला सांगितलं, नागरे साहेबाला सांगितलं, मिसिंग कंप्लेंट दिली की आमची पोरगी गेली, आलीच नाही वापस.
सर, आपली आज भेट होती निर्मल प परिवाराची, काय आपल्याला जाणवलं?
मोनिका झांबरे निर्मळ या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला कार्यरत असलेल्या परिचारिका पदावर असलेल्या मातंग समाजाच्या माझ्या भगिनीची निर्मम हत्या झालेली आहे. त्यामुळे आज मी अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने या त्यांचे जे आई आणि वडील आहेत त्या परिवाराशी भेटण्यासाठी म्हणून आज जालना या ठिकाणी मी आलेलो आहे. त्यांच्या आईवडिलांशी आणि परिवाराशी चर्चा केल्यावर माझ्या असं लक्षात आलं की दिनांक सहा तारखेपासून ही पोरगी मिसिंग असल्यावर देखील ज्या पद्धतीनं त्या या सगळ्या प्रकरणाची तपास यंत्रणा हलायला पाहिजे होती त्या पद्धतीची झालेली नाही. ही मुलगी सतरा तारखेला पोलिसांना कळावं आणि सामाजिक न्याय विभागाला कळू नये या देखील पद्धतीच्या अडचणी आत्ता माझ्या निदर्शनास प्राथमिकदृष्ट्या लक्षात येत आहेत. मी आता लगेच छत्रपती संभाजीनगरला एस पी आणि सं कलेक्टर आणि संबंधित विभागाचे सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावलेली आहे. त्या ठिकाणी संपूर्ण प्रकरणाचा निरीक्षण आणि अभ्यास केल्यानंतर मी त्या ठिकाणी प्रेसला सांगेल, परंतु आत्ता मात्र या ठिकाणी या मातंग समाजाच्या माझ्या भगिनीवर जो अत्याचार आणि तिचा खून झालेला आहे, जी निर्मम हत्या तिची एका बेग पाशा नावाच्या आरोपीनं केलेली आहे, ही अत्यंत मनाला विषण्ण करणारी घटना घडलेली आहे. या घटनेचा सुयोग्य आणि व्यवस्थित तपास व्हावा अशीच आज आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि त्या पद्धतीचे निर्देश मी निश्चितपणाने देईल. त्यांना शासकीय मदत देखील कशा पद्धतीनं करता येईल त्याचा देखील प्रयत्न आम्ही निश्चितपणानं करू आणि त्या पद्धतीचे निर्देश मी माझ्या प्रशासनाला देईल.
त्याच्या परिवाराने काय मागणी केली आपल्याला?
त्याच्या परिवाराने मागणी सखोल तपासाची केलेली आहे. त्यांची जी शंका आहे ती त्या पोरीच्या जो कोणी नवरा होता त्याचे जे सासू सासरे होते, परंतु आता सखोल तपास केल्यानंतरच ही खुनासारखी जी जघन्य घटना घडलेली आहे या घटनेचा तपास सखोल केल्यावरच कोणत्या निष्कर्षाप्रत पोचणं योग्य होईल. आता मात्र तपासात असल्यामुळं खूप काही त्या विषयाच्या संदर्भाने बोलणं संयुक्तिक होणार नाही.